दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हाला विली तू जीवा पाड माया, आम्हाला विली तू जीवा पाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनुची नीती कंपली आता, मनुची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ज्ञानाचा होता पहाड तू, केले आमचे बा सारे लाड तू. आम्हासाठी झिजली तुझी थोर काया, आम्हासाठी झिजली तुझी थोर काया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्यासारखा बा भला तूच आहे, अति प्रिय बाबा मला तूच आहे. तुझ्यासारखा बा भला तूच आहे, अति प्रिय बाबा मला तूच आहे. रंगराजाचे गीत सांगते, केले तूच बा हित सांगते. हे शब्द अपुरे तुझे गुण गाया, हे शब्द अपुरे तुझे गुण गाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात R K Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
त्यानंतर समारोपी मार्गदर्शन आमच्या भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक प्रकाशजी बोरकर सर, तसेच आमच्या नऊ वर्षापासून या वंदनेचा उपक्रम सुरू आहे, त्या वंदनेचे प्रणेते आदरणीय प्राध्यापक प्रकाश बोरकर सर समारोपी मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो.
तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई आणि भीमाई या आपल्या श्रद्धास्थानाला त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी वंदन करतो. आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा आणि अमरावती महानगराच्या वतीनं रविवारची वंदना तीनशे अठ्ठावन्नवी आपल्या या महाबोधी बुद्ध विहारामध्ये संपन्न झाली. मला आठवतं, वर्षात एकदा येतो आपण. यावरून समजून घ्या की किती विहार जोडल्या गेली आहे की पुन्हा यायला म्हटलं तर आता पंचवीस मध्ये ते येणं नाहीच आहे, आम्ही सव्वीस मध्ये येऊ. एक एक वर्ष लागते एका एका विहारापर्यंत पोहोचायला. कशासाठी? आज मला या ठिकाणी नयनभाऊ मुंडेंचं विशेष स्वागत करावंसं वाटतं की त्यांनी हा प्रसंग एकंदरीत जो विदित केला आत्ताच आणि त्यांच्याच एकंदरीत कार्याची दखल घेऊन या ठिकाणी आईसाहेब देखील आलेले आहेत, त्यांनाही जयभीम करतो. भारतीय बौद्ध महासभेचे आमचे सर्व पदाधिकारी वानखडे साहेब बाहेर बसलेले आहेत, त्यांनाही जयभीम करतो. या ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्या आहेत महिला शाखेच्या मालतीताई राम मेश्रामताई, त्याचप्रमाणे रामटेकेताई, गजभियेताई, गजभिये सर, या सर्वांना मी जयभीम करतो आणि आपण सर्वांनाही माझा मैत्रीपूर्ण जय भीम. खरं म्हणजे नववं वर्ष सुरू झालेलं आहे आम्हाला. कशाचं? वंदनेचा उपक्रम सुरू करून रविवारची वंदना कुणाच्या आदेशानं? बाबासाहेबांच्या आदेशानं. कशासाठी? त्याचं कारणच ते आहे की धम्माचं संस्कार ज्या प्रमाणात पाहिजे ते रुजवण्याचं कार्य केवळ भिक्षू वर्गांवर सोपवून चालणार नाही, कारण की त्यांची संख्या मर्यादित आहे, कमी आहे आणि सर्वच घरातून काही भिक्षू बरोबर आहे की नाही? आणि म्हणूनच हा प्रयत्न सुरू आहे की आम्ही एक रविवार एक विहार असा हा उपक्रम सुरू आहे. एकंदरीतच आज जो या ठिकाणी प्रकार सांगितला गेला आहे नयन मुंडेंनी, काय घडलं म्हणून वस्तीमध्ये, ही या वस्तीचीच अवस्था नाही आहे, ही सर्व दूरपर्यंत आहे. तुम्ही कितीही म्हणाल की सर्व धर्म समभाव आहे, तुम्ही कितीही म्हणाल की आता ते सर्व मागचं गेलं आहे, परंतु स्वतः निरीक्षण करून पहा, बाबासाहेबांच्या पुण्याईनं आमची एक पिढी चांगली राहिलेली आहे. आता मात्र पुन्हा मागचे दिवस येतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मग बदनाम कोणत्या वस्त्या होतात आमच्या? बदनाम होणाऱ्या वस्त्या कोणत्या आहेत? आपल्याच वस्त्या आहेत, त्यांनाच म्हणतो आपण. पण नाही, काल परवाचंच उदाहरण आहे. इथे तर बालगुन्हेगारीवरच आपण विचार करणार आहोत. निश्चितपणे बालगुन्हेगारीवर विचार करणं आवश्यक आहे, कारण की ते आमचं भविष्य आहे. या व्यवस्थेनं या व्यवस्थेनं अंगुलीमालाचं नाव ऐकलंय आपण? अंगुलीमाल डाकू म्हटलं गेलंय त्यांना, नाही का? डाकू म्हटलं गेलंय. पहा, खरं नाव त्यांचं काय होतं? अहिंसक. या अहिंसकाला डाकू बनवण्याचं काम इथल्या समाज व्यवस्थेने केलंय. परंतु त्याच अहिंसकाला माणूस बनवण्याचं काम तथागत बुद्धाने केलंय. आणि म्हणून तथागत बुद्धाचा संदेश खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला सांगितलं असेल तर ते बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की पुन्हा आमच्या समाजामध्ये बनवलेला अंगुलीमाल बदनाम करून बनवलेला आहे. कोणी बनवला आहे? त्यांच्याच गुरुने बनवलेला आहे. ती अवस्था पुन्हा येते काय याचाही आम्ही विचार केला पाहिजे. आणि म्हणून संस्कार घडवण्याची शाळा कोणती आहे? तर संस्कार घडवण्याची शाळा म्हणजे बुद्धविहार आहे. घरात होऊ शकते आई वडिलांना वेळ मिळत नाही, मुलांना वेळ मिळत नाही, कारण की आम्ही पाहतोय आता अनेक दिवसापासून पाहतोय, विहारात जातो कोण दिसतात? एकच वर्ग दिसते मोठ्या प्रमाणात. वर्षावास आला की त्यांनीच ठेका घेतलाय सर्व. आम्ही कोणता ठेका घेतलाय? समारोपाला जाऊन जेवण करायचं, बाकी नाही. ही अवस्था आमच्या समाजाची आहे. आणि म्हणून आमचा विश्वास आहे, आमचा विश्वास आहे, आमच्या माझ्यासोबत एका रविवारी कमीत कमी बाहेर मोजून गाड्या मोजा तुम्ही, वीस गाड्या असतात, वीस. प्रत्येक गाडीवर दोघ जण असतात.
एक हीच जी आता परिस्थिती निर्माण झाली ती निर्माण होऊ नये, ती निर्माण होऊ नये, पण कुठेतरी आणखी त्रास अधिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण आम्ही तर म्हणतो की ह्या वस्त्या आमच्या आधीच्याच ज्या आहेत त्यांनी एक इतिहास निर्माण केला आहे. कुठल्याही वस्तीमध्ये आमचा समाज जो आहे, आमचा समाज आई साहेबांच्या वयाच्या लोकांना पण आठवा, दादासाहेबांच्या वयाच्या लोकांना पण आठवा. अरे तेव्हा तर आमच्यापाशी काहीच नव्हतं, पण आमच्या आजोबांनी काय केलं, त्यांनी भीक मागत नाही फिरले कुणाकडे, त्यांनी आपल्या जवळचा दोन पैसे उभे केले आणि विहार नसताना केवळ एक बल्ली उभी केली, बल्ली मोकळ्या मैदानावर, आणि तिथे जाऊन काय करायचे, वंदना करायचे. आज आज प्रत्येक जण फक्त रेडीमेड पाहते, पण आमचा समाज स्वाभिमानी होता, त्यांना असा रेडीमेड कधीच विचार केला नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की मुलं आमचं भविष्य आहे, आपल्या घरातले मुलं आपलं भविष्य आहे. निश्चितपणे त्यांच्यासाठी काहीतरी उपक्रम करणं गरजेचं आहे. आता होते काय, विहारामध्ये तुम्ही आपण येतो आणि नेमकं आपल्या मुलांनाच आपण सोबत आणत नाही. खरं सांगा बरं, प्रत्येकाच्या घरी वंदना होते का रविवारी? होते का वंदना रविवारी? नाही. संस्कार कसे पडतील मुलांवर, मुलींवर संस्कार कसे पडतील? म्हणून त्यांनाही या वाटेनं आणणं गरजेचं आहे. इकडे आले तर काय होईल, तुमच्या बरोबर त्यांना सुरक्षाही आहे, त्यांना एक संस्काराचं पाठही मिळेल आणि त्याच्या माध्यमातून त्यांच्यावर निश्चितपणे चांगले संस्कार पडतील. नाहीतर काय होईल, आम्ही आता आम्हाला भीती निर्माण झाली आहे. सामान्य माणूस एका पत्रकारावर हल्ला होतो, एका पत्रकारावर हल्ला होते, कुणाची हिंमत आहे? कुणाची हिंमत आहे? ही आपल्याच लोकांची हिंमत आहे, बाहेरच्यांची हिंमत होत नाही. मग म्हणू आपण नाही नाही आता सर्व धर्म समभाव झाला आहे, बाहेरच्यांची हिंमत होत नाही. पण अजूनही सांगतो, त्यांच्या मनात जे आहे ते अजूनही गेलेलं नाहीये. तुम्ही शिक्षणाने किती मोठे व्हा, सर्वोच्च पदावर जा, पण तुमची ओळख अजूनही त्यांना माहीत आहे की हे कोण आहे, हे कोण आहेत, ही ओळख अजूनही आमची त्यांनी कायम समजली आहे. मग तुम्ही किती सर्व धर्म सांगा, सबका मंगल हो सांगा, पण एका हाताने टाळी वाजत नाही, ही त्यांनी समजून घेतलं पाहिजे. त्यांनी जर समजून घेतलं असतं तर गेल्या सहा तारखेला, ऑक्टोबर महिन्याच्या सहा तारखेला सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर असा प्रकार होते. किती शर्मेची गोष्ट आहे ही देशासाठी. कुठं राहिला सर्व धर्म समभाव, कुठं राहिला? ही परिस्थिती आहे एकंदरीत. मग आपण कुठे आहोत? त्यांना ते मान्य नाही अजूनही. आपण सर्वोच्च पदावर गेलो हे त्यांना मान्य नाही आहे. अरे बाबासाहेबाला असा त्रास दिला त्या लोकांनी, आपण काय आहोत नाही का? पण ते बाबासाहेब होते, ते बाबासाहेब होते, ते पूर्ण उरले. आणि म्हणून जेव्हा जेव्हा असे प्रसंग आले तेव्हा तुमची आमची काय म्हणतो आपण त्याला संघटन शक्ती हीच उपयोगाची पडते. मला माहित आहे ज्या दिवशी बूट फेकण्याचा कार्यक्रम झाला, आमचे सजग पत्रकार नयन मुंडेंनी फोन करून सांगितलं आम्हाला की सर असा असा प्रकार झाला. ताबडतोब मुंडे सरांनी प्रत्येक व्यक्तीला फोन करून सांगितले प्रतिक्रिया पाठवा. प्रतिक्रिया पाठवल्यास निषेधाचं निवेदन देखील दिले गेले. काही वेळेस दिल्या गेले, मुंडे सरांच्या वेळेसही दिल्या गेले. सांगण्याचं तात्पर्य हीच आपली शक्ती आहे. आणि अशा कार्यकर्त्यावर अशा प्रकारचा प्रसंग होतं त्यावेळेस आपलं कर्तव्य आहे, आपलं काम आहे. आमचाही उद्देश तोच आहे रविवारच्या वंदनेचा की आम्हाला अपेक्षित आहे. ती विद्यार्थिनी आमची पाहिजे बसली आहे. कोण्या वर्गात आहे बेटा तू? सातवीत आहे. आम्हाला अपेक्षा आहे की अशा प्रकारच्या मुली, अशा प्रकारचे मुलं आमच्या या कार्यक्रमाला असले तर आम्हाला असं वाटते की ते आमचं भविष्य आहे. आमच्या मायाताईंनी देखील आता एक कार्यक्रम सुरू केला रविवारच्या वंदनेचा. निश्चितपणे त्यांचंही स्वागत आहे. एकंदरीतच कुठेतरी आम्ही ते समजून घेतलं पाहिजे. एका ठिकाणी बसून हे काम होणार नाही आहे. आम्हाला चालत राहावं लागेल, जागृत राहावं लागेल, तरच खऱ्या अर्थानं आम्ही काहीतरी बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेतलं असं होईल. आणि म्हणून माझी विनंती आहे, एरवी तुमच्याकडे माहीत नाही मला, वर्षावास झाले की विहाराला संख्या अशी आहे जास्तीत जास्त. पण आमचा विचार आहे असं, आम्हाला अपेक्षित आहे की तुम्ही कितीही कामात राहा, एका रविवारी या ना इथून विहारामध्ये, मात्र एकटे येऊ नका. ड्युटीवाल्यांना ड्युटीवर जाऊ द्या, शाळेच्या मुलांना शाळेमध्ये जाऊ द्या, पण रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे. ट्युशनला पाठवतोच आम्ही, या ट्युशनला कोण पाठवणार आहे? विहारात घेऊया. एकंदरीतच या माध्यमातून निश्चितपणे, कारण की धम्माचे संस्कार हीच खरी आपली सर्वांची शिदोरी आहे, ती सोबत घेऊया आणि पुढेच पुढे जाऊया. मला माहित आहे आतापर्यंत हा कार्यक्रम आमचा अकरा वाजता संपून जाते, परंतु आज प्रासंगिक असं असल्यामुळे आणि विशेषतः भर आमचा तोच राहील की आमचे विद्यार्थी आमचे आमच्या विरोधामध्ये उभे करणारे लोक आमचीच, मग ते कोणत्या नंबरचे धंदेवाले असतील ते काही लपून राहत नाहीये. आणि म्हणून त्याच्यामध्ये आता बदल होणं गरजेचं आहे. निश्चितपणे नयन मुंडेंचा मोठेपणा आहे, कारण की त्यांचा मोठेपणा काय आहे?
हॅलो, बाहर हाँ, बाहर बोला मैं अमरावती में.
कारण की ते धम्माच्या शिकवणुकीमध्ये आहे, धम्माच्या मार्गावर आहे, धम्माच्या मार्गावर आहेत आणि म्हणून क्षमा शीलता त्यांच्यामध्ये आहे, ते सर्वांमध्ये असू शकत नाही आहे.
हॅलो, वंदनेमध्ये आहे म्हटलं.
नाहीतर आतापर्यंत कारवाई मोठ्या प्रमाणात झाली असती. आणि शेवटी कारवाईच्या धाकाने म्हणा उशिरा समजते त्यांना लोकांना, आणि म्हणून मग कुठेतरी आपण मोठ्या मनानं क्षमाशीलता हा गुण नयन मुंडेजवळ असल्यामुळे त्यांनी त्या लोकांना क्षमाही केलेली आहे. निश्चितपणे त्यांचंही मी स्वागत करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.